नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल भव्य दिव्य असं देवेंद्र फडणवीस केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन आणि मित्रांनो त्याच्याबरोबर पळाला होता कारुंडेकरांचा चिक्या. तर मित्रांनो, या गाडीने या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात काल प्रथम क्रमांक केला. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासूर देखील मित्रांनो या मैदानात पळाला होता. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासूरची काल गटाला हार झाली. तर मित्रांनो, आता आपला बकासूर हा पुढच्या नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 5 मार्च 2025ला भव्य दिव्य असं देवाभाऊ केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण मौजे पुरंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला मित्रांनो 2,00,001 रुपये, द्वितीय क्रमांकाला 1,50,001 रुपये, तृतीय क्रमांकाला मित्रांनो 1,00,001 रुपये. तर मित्रांनो, पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. आणि नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लडका दशमी केसरी बकासुर मित्रांनो 100% या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लडका दशमी केसरी बकासुर हा टॉपच्या पैऱ्यात असणार आहे. कारण मित्रांनो, मागच्या काही मैदानात आपला बकासूरचा मित्रांनो पराभव होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपला बकासुर हा 100% प्रथम क्रमांक करेल. आणि मित्रांनो, त्याचा पायरा हा मित्रांनो घोटचा सर्जाबरोबर असणार आहे. कारण मित्रांनो, घोटचा सर्जा आता बरा झाला असून मित्रांनो तो पळण्यासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर आणि घोटचा सर्जा हा या मैदानात कमबॅक करेल आणि कमबॅक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.